नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून रेशन कार्ड धारकांना या महिन्यामध्ये म्हणजेच जून महिन्यामध्ये एकत्रित तीन महिन्याचे धान्य वितरित करण्यात येणार आहे. याबाबत अन्न व नागरी पुरवठा विभागाने अधिकृत सूचनाही दिल्या आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण याबाबत डिटेल्समध्ये माहिती पाहणार आहोत, त्यामुळे या व्हिडिओला तुम्ही अजिबात स्किप करू नका. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर या व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, पाण्या पावसात रांगेत कोण भिजणार, तीन महिन्याचे रेशनचे धान्य एकदाच मिळणार. तर मित्रांनो, ही सात तारखेची बातमी आहे लोकमतची. ते इथे पाहू शकता, शासनाने निर्देश दिलेले आहे की तीस तारखेच्या आतमध्ये दुकानवरती जायचं आहे आणि तीन महिन्याचे जे राशन आहे ते घ्यायचं आहे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता, अतिवृष्टी पूर परिस्थितीत त्रास होऊ नये म्हणून यामध्ये जून ते ऑगस्ट तीन महिन्याचे जे धान्य आहे ते एकदाच मिळणार आहे. त्यामुळे जे लाभार्थी रेशन कार्डचे जे लाभार्थी आहेत त्यांना रेशन दुकानदाराकडे जायचं आहे आणि या महिन्यामध्ये म्हणजे जून महिन्यामध्ये तीस तारखेच्या आतमध्ये त्यांना तीन महिन्याचं धान्य घ्यायचं आहे आणि हे जे धान्य आहे ते पूर्णपणे मोफत आहे. मित्रांनो, तुम्हाला किती धान्य मिळतं याबाबत जर माहिती पाहिजे असेल तर त्याची मी वेबसाईट देणार आहे. तुम्ही तुमचा बारा अंकी नंबर टाकून या वेबसाईटवरती जाऊ शकता. या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्ही तुमचे डिटेल्स चेक करू शकता. तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला आर सी डिटेल्स जे लेफ्ट साईडला देण्यात आलेलं आहे यावरती यायचं आहे. आर सी डिटेल्स यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा बारा अंकी रेशन कार्ड नंबर टाकायचा आहे. बारा अंकी रेशन कार्ड नंबर टाकल्यानंतर इथे सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या कुटुंबामध्ये किती युनिट आहे, किती व्यक्ती आहे त्यांचे नाव दाखवलं जाईल, जेंडर दाखवलं जाईल आणि तुमची इथे योजना दाखवली जाईल. इथे पाहू शकता मित्रांनो, यू आय डी म्हणजे तुमचं आधार तुमचं लिंक आहे का. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे जूनमध्ये म्हणजे वीट तुम्हाला गहू किती आलेला आहे, जुलैमध्ये पाहू शकता, ऑगस्टमध्ये पाहू शकता. त्यानंतर इथे हे तीन महिन्याचे पूर्ण डिटेल्स दिलेले आहेत. याचं एकत्रित धान्य तुम्हाला एवढं एकत्रित धान्य तुम्हाला मिळणार आहे. तर हे सर्व धान्य तुम्हाला रेशन दुकानदाराकडून घ्यायचं आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.